नमस्कार मित्रांनो, मी नीलूमामा बोलत आहे. तुमचा तुमचं चॅनलवर सर्वात आधी स्वागत आहे. आजचा विषय आहे की आज समाजामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के मुलं बायकोचे गुलाम बनले आहेत का, असं म्हणण्याची पाळी का आली? त्याचं मुख्य कारण म्हणजे आज आपण बऱ्याच ठिकाणी बघतो आहे की वृद्ध आईवडील वेगळे राहत आहेत, त्यांना सांभाळणारं कोणी नाही. बरेच मुलं पुणे, मुंबई किंवा विदेशामध्ये आहेत आणि त्यांचे आईवडील गावा खेड्यामध्ये आहेत. पण प्रश्न असा आहे की मग ते त्यांना का नेऊ नेत नाहीत, त्यांना का सांभाळत नाहीत? लग्नाच्या वेळेस जी मुलगी तुम्हाला तुमचा पगार, प्रॉपर्टी पाहून तुमच्याशी लग्न करते, तुमची बायको बनते, त्या बायकोसाठी तुम्ही आईबाबापासून का वेगळे राहतात, हा आज प्रश्न आहे. मी सगळ्याच मुलाबद्दल किंवा सगळ्याच महिलाबद्दल बोलत नाही आहे. जे खरोखर असे वागतात त्यांनाच हा व्हिडिओ झुमणार, पण समाजातली खरी परिस्थिती हीच आहे. का एवढे द्वेष करतात आईवडिलांचा? आईने नऊ महिने पोटात तुम्हाला सांभाळलं, लहानचं मोठं केलं. बापाने तुम्हाला जे नाही त्या वस्तू आणून दिल्या, तुमचे लाड पूर्ण केले आणि त्याच मायबापाला तुम्ही घरातून हाकलून देता, त्यांच्यापासून वेगळे राहता. आणि तेच वृद्ध आईवडला वडील नाईलाजाने लोकांना सांगतात की आमचं मन लागत नाही म्हणून आम्ही मुलांजवळ राहत नाही. पण खरी परिस्थिती अशी आहे की मुलंच त्यांना सांभाळत नाही, म्हणून मुलाची बाजू घेऊन त्यांच्यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न आईवडील करत राहतात, तरीही त्यांना लाजा वाटत नाही. खरंच आपण कुठे चाललो आहे? मी असं म्हणत नाही की बायकोचा आदर करू नका, तिची इच्छा पूर्ण करू नका. ती पण दुसऱ्याच्या घरातून आलेली आहे, तुमच्याकडून अपेक्षा ठेवते, तिची अपेक्षा पूर्ण करा, पण आपल्या आई वडिलांसाठी तडजोड करणे चुकीचं आहे.
बायकोलाही सांभाळा आणि आईबाबालाही सांभाळा. बघा, पटलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ खूप शेअर होऊ द्या. समाजामध्ये जागरूकता आली पाहिजे, त्या मुलांना लाजाही वाटायला पाहिजे, यासाठी शेअर करा. आईबाबासाठी एक लाईक तर बनतोच. धन्यवाद.